Hi guys, welcome to my channel. तर आज आम्ही चाललो आहोत पुण्याला. धनकवडीमध्ये शंकर महाराजांचा समाधी मठ आहे, तिथे आपण आज जाणार आहोत. शंकर महाराज अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले सत्पुरुष. त्यांची समाधी पुणे येथे सातारा रोडवर धनकवडी भागात आहे. त्यांनीच पुढे एकदा म्हटले होते, आम्ही कैलासाहून आलो, नावही शंकर. ते खरोखरच शिवाचे अवतार असावेत. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचे गाव आहे. तेथे कोणी चिमणाजी नावाचे गृहस्थ राहत होते. पोटी मूलबाळ नव्हते. ते शिवाचे भक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला, तू रानात जा, तुला बाळ मिळेल आणि त्याला घेऊन ये. त्या दृष्टांताप्रमाणे ते रानात गेले. तेथे त्यांना हा 2 वर्षाचा बाळ मिळाला. शंकराचा प्रसाद म्हणून त्याचे नाव त्यांनी शंकर ठेवले. शंकर या मातापित्यांजवळ काही वर्ष राहिला. नंतर या बाळाने मातापित्यांनाच आशीर्वाद दिला, तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. आशीर्वाद देऊन शंकर बाहेर पडला. नाम नाही, रूप नाही, एक स्थान नाही. श्री शंकर महाराजांना नेमके एक नावही नाही. ते अनेक नावांनी वावरत असे. काही ठिकाणी त्यांचा उल्लेख अष्टवक्र असाही केलेला आढळतो. डोळे मोठे होते. त्यांची गुडघे वर करून बसण्याची पद्धत होती. हे असे रूप वेगळ्या अर्थाने बहुरूपी. ते कधी एका स्थानीही नसत. त्रिवेणी संगम, सोलापूर, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, नाशिक, नगर, पुणे, हैदराबाद, तुळजापूर अशा स्थानी त्यांची भटकंती असायची. सांगितली एवढी स्थाने असतील असेही नाही. म्हणजे शंकर महाराजांचे नाव, नाम, रूप, स्थान सांगणे कठीण आहे. कारण खऱ्या अर्थानं ते वैराग्यसंपन्न होते, म्हणूनच शंकर होते. शंकर महाराज नेहमी म्हणत, मला जाती धर्म काहीही नाही. ते सर्वांशी समभावाने वागत. श्री शंकर महाराजांची अतिशय साधी शिकवण. श्री शंकर महाराजांनी मोठमोठी व्याख्याने, प्रवचन केली नाहीत. एखाद्या ग्रंथावर टीका लिहिली नाही. आलेल्या व्यक्तींना त्यांच्या साधेसुधे मार्गदर्शन असे. ते म्हणत, अरे आचरण महत्त्वाचे. ग्रंथाचे वाचन आणि अभ्यास आचरणात येईल तेवढाच खरा. त्यांनी अनेकांना सांगितले, मातापित्यांची सेवा करा, कुलदैवतेची आराधना करा, यापेक्षा अधिक काही नको. शंकर महाराज अक्कलकोट स्वामी समर्थांना आपले गुरु मानत असे. शंकर महाराजांचा आवडता नंबर 13. कारण विचारले असता ते म्हणत, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.